श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहतो की अनेक स्त्रिया मनोभावे श्री गुरुचरित्राचे पारायण करतात, पण आजही एक मतप्रवाह असा आहे की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये. यामुळे आजही अनेकांच्या मनात संभ्रम असतो की पाचवा वेद मानला जाणारा हा सिद्ध ग्रंथ स्त्रियांनी नक्की वाचावा की वाचू नये. मला वाटते या विषयाच्या मुळाशी जाऊन शास्त्रीय माहिती घेणं खूप गरजेचे आहे. श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रभावी आणि सिद्ध ग्रंथ आहे. स्त्रियांनी याचे पारायण करू नये हा विचार पुरुषप्रधान संस्कृतीतील स्त्रीद्वेषातून आलेला नाही, हे आधी आपण समजून घेतले पाहिजे. यामागे आपल्या सनातन परंपरेने काही आरोग्यविषयक आणि आध्यात्मिक कारणे सांगितली आहेत. माझ्या मते स्त्रियांनी गुरुचरित्र वाचण्यात काहीच गैर नाही, पण त्यांनी याचे कठोर अनुष्ठान करणे टाळले पाहिजे. मी असे का म्हणतेय हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इतिहास काय सांगतो? ग्रंथकार सरस्वती गंगाधर यांनी मूळ ओव्यांमध्ये स्त्रियांना वाचनाचा कोठेही विरोध केलेला नाही. हा विरोध किंवा नियम नंतरच्या काळात विशेषतः ग्रंथाचा प्रचार करताना समोर आला. परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी यावर सविस्तर भाष्य केले आहे. स्वामींचा विरोध पुरुषप्रधान संस्कृतीतून नव्हता, तर स्त्री हिताच्या विचारातून होता. शास्त्रीय कारण काय? गुरुचरित्र हा तेज तत्वप्रधान आणि उष्ण ग्रंथ आहे. हा ग्रंथात बरेच वेदमंत्र वेद उच्चारासहित येत असल्यामुळे याची दाहकता अजूनच वाढते. यामुळे या ग्रंथाच्या अनुष्ठानामुळे शरीरात प्रचंड ऊर्जा निर्माण होते. स्त्रियांची शारीरिक रचना सृजनशील असते. या ऊर्जेचा थेट परिणाम त्यांच्या मासिक पाळीच्या चक्रावर किंवा गर्भाशयावर होऊ शकतो, अशी भीती शास्त्रकारांना होती. तसेच सात दिवसांचे कडक ब्रह्मचर्य आणि सोवळे ओवळे पाळणे नैसर्गिक चक्रामुळे स्त्रियांना कठीण जाऊ शकते, म्हणून अनुष्ठानाऐवजी श्रवणाचा मार्ग सुचवला गेला. दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गात पुढे पिठले महाराज आणि त्यांचे शिष्य सद्गुरू मोरेदादा यांनी यात क्रांतिकारी बदल केला. त्यांनी सांगितले की स्त्री ही घराची लक्ष्मी आहे, ती सुसंस्कृत झाली तर घर सुधारेल. त्यांनी ग्रंथाचे सुलभीकरण केले. त्यातील वेदमंत्र आणि वेद उच्चार हटवून स्त्रियांसाठी वाचनास सुलभ केले आणि महत्त्वाचे म्हणजे गुरुचरित्रासोबत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप जोडला. या मंत्रामुळे ग्रंथाची उष्णता संतुलित होते आणि स्त्रियांना त्याचा त्रास होत नाही. म्हणूनच स्त्रियांनी भीती न बाळगता गुरुचरित्र वाचावे, पण शरीरावर ताण येईल असे कठोर अनुष्ठान टाळावे. भक्तीत भाव महत्त्वाचा आहे, कर्मकांड नाही. तुम्हाला काय वाटते? तुम्ही माझ्या या विचारांशी सहमत आहात का? मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.